अगं कुठं पळतेस, थांब जरा. माझं तर कर.
शंख.
शंख मिळाला, शंख मिळाला ना तुला. आणि काय काय मागे बघ. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे मेघा आणि Megha and Spruha vlog या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही आलो आहे
कुर्ली पकडायला.
कुर्ली पकडण्यासाठी आलो आहे खाली खाडेमध्ये. बाबाने तुला माहिती आहे लहानपणी आम्ही इथं मासे पकडायला यायचो. ह्याच्यामध्ये इथं आम्ही मासे पकडायचो.
हो.
इथं घाण पाणी आहे, इथे मस्त स्वच्छ पाणी असायचं आणि ते आम्ही सगळीजण मासे पकडायला यायचो. ही बी छोट्या कुर्ल्या आहेत इथं, दिसली?
हा, आत गेली.
हे बी इथं मधोमध आहे छोटी कुर्ली.
हा.
कोण ओरडलं ग?
हं?
पोटात ना आवाज आला.
मी ओरडले. दिसली ती पाणी पिते मा.
हम्म खाते काहीतरी दोन दोन हाताने.
दोन्ही. हम्म. आपल्यासारखीच आहे ती पण.
हम्म
ये छोटी. काय मिळालं?
काय नाही, खोका नारळ आहे रिकामा, काहीच नाही त्याच्यात. तिकडे आदम फळ आहे काय बघायला जाऊया.
मला काय मिळालं बघ. मी घरून आणला नाही, मला इथे असं खाली पडलेला मिळालेला.
काय आहे ते?
एक रुपया.
एक रुपया मिळाला तुला चक्क शेतामध्ये.
हो, आणि दोन शिंका मिळाल्या.
बघू बघू बघू.
हा बघ, पण ठेवायचा कुठं?
आहा, छान आहे ग. ठेवायचं कुठे?
त्यात काय मोठे बांधूया घरटे.
बर बांधूया.
बाबांनी कुर्ली पकडण्यासाठी झेली टाकली आहेत खाडीमध्ये, पण अजून समुद्राला भरती आलेली नाही, भरतीचं टायमिंग झालेलं नाही, त्यामुळे पाणी अजून पूर्ण आले नाही.
काय? हां, इथं आलंय.
पाणी जेव्हा येईल तेव्हा त्या भरतीच्या पाण्याबरोबर कुर्ल्या खाडीमध्ये येतात आणि मग त्या जाळीमध्ये खाणं खाण्यासाठी जाळीमध्ये येतात.
हां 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 तस हां
स्पृहा आणि बाबा इथं तेच चेक करतायत की पाणी अजून आलं नाही आहे. जिथे बाबाने झिली टाकलेत कुर्ली पकडण्यासाठी तिकडे आम्ही आता चाललो आहे आतमध्ये. जे पुढे बाबा आहेत, त्याच्या मागे स्पृहा आणि त्याच्या मागे मी, असं आम्ही तिघंजणं कुर्ली पकडण्यासाठी खाडीमध्ये चाललो आहे. कुर्ली पकडायला जाताना आवाज करून अजिबात चालत नाही, कारण का आपल्या पायांचा आवाज, आपल्या बोलण्याचा आवाज त्या लगेच ओळखतात. आणि त्या जेव्हा जाळ्यामध्ये खाऊ खायला आलेल्या असतात ना, तेव्हा त्यांना आवाज आला की त्या लगेच खाणं सोडून किंवा खाणं आपल्याबरोबर घेऊन जाळ्यातनं पळून जातात. ते बाबा चेक करतात आहेत की जाळ्यामध्ये कुर्ली खायला आले काय. जर कुर्ली दिसली जाळ्यामध्ये तर मग ते झाळ जाळं पटकन उचलायला लागतं बाहेर आणि मग त्या कुर्लीला पकडायला लागतं. पण अजून इथं नाही कुर्ली आलेली आहे, अजून पाणी भरपूर भरायचं आहे, त्यामुळे कुर्ली काय अजून आले आलेली नाही. बघा जाळं पूर्ण रिकामं आहे. इथून आता आणि पुढे चाललो आहे आम्ही आतमध्ये, कारण का आतमध्ये बाबांनी आणि झिली टाकलेली आहेत कुर्ली पकडण्यासाठी. जवळजवळ सात आठ जाळी टाकलेली आहेत कुर्ली पकडण्यासाठी. एक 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 हळूहळू बघत चाललो आहे कुठल्या जाळ्यामध्ये कुर्ली आले आहे का काय खाण्यासाठी. जाळ्याला मध्ये त्यांचा खाऊ लावायला लागतो, म्हणजे मासाचं किंवा मटणाचं उरलेलं जे वेस्टेज असतं त्यातलं आणून लावायला लागतं, बांधायला लागतं दोऱ्याने जाळ्याच्या बरोबर मधोमध, म्हणजे ते वासाने ते खाण्यासाठी त्या जाळ्यामध्ये येतात. आणि ते खाण्यात दंग असल्या कुर्ल्या की मग पटकन जाळं उचललं की त्या वरती आपल्याला पकडायला येतात. ह्याही जाळ्यामध्ये अजून काही नाही, अजून नैराश्यच हाती लागलेलं आहे. अजून काही कुर्ली आम्हाला एकही छोटी कुर्लीसुद्धा मिळालेली नाही आहे.
इथे मी शांत झाले कारण का मला असं वाटतंय की जाळ्यामध्ये कुर्ली आहे असं जाणवते मला. बाबा आणि स्पृहा पुढे गेलेत, पण मला असं वाटतंय की या समोरच्या जाळ्यामध्ये कुर्ली आहे, ते उचलावं की नाही उचलावं असा मी विचार करते. कारण का कधी कधी कुर्ल्या जाळ्याच्या खालूनसुद्धा खाणं खात असतात आणि असं वाटतं की त्या जाळ्यामध्ये येऊन खाणं खात आहेत. बघूया आता काय मिळते हाती ते.
बाबा उचला उचला आहे. फुस. मला वाटलं खाते असं हलताना दिसत होतं. खाल खाली गेले नव्हे पांढरं त्याचे पिस. हम्म एवढं इथं बाबा या लवकर. बाबा छोटेसे मिळाले. तुला व्हिडिओ कर, माझा पण कर, माझा पण कर. जाळं धरलेला.
झालं.
ते आजोबा कसं काढतात त्याचा व्हिडिओ कर. बघितलीस कशी कुर्ली पकडायची ती?
हम्म. वर वर पडे वर.
मम्मा
चिंगूळ होतं एक त्याच्यात आणि ह्या साईडला ही कुर्ली होती. काय
आहे सोड धरती.
मग वर जरा
जिवंत आहे ती गल्ली.
हो, जिवंतच आहे.
धर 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 नाही टाक टाकू नका, पकड.
आत्ता पाण्यातनं ताजी ताजी काढलेली आहे. हा, काय करत नाही, नुसती गुदी गुदी करते. बघू इकडे कर, वरती कर हात.
थांब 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 ए
हा हा, नकटीने वर धर तिला, दोरी वर धर. नकटीने चक्क हातात कुर्ली पकडली.
अटकरीन
कोणाला पटके देणार तू?
तिला.
तिला पटके देणार?
धर घे, पकड पकड पकड.
धर, काय नाही, फक्त ती गुदी गुदी करते.
पकड, काय नाही करत.
मध्ये फक्त दोन बोटं लाव.
टाकते खाली जाईल ती.
असं टाकतात बघ जाळं कुर्ली पकडायला.
फायनली आम्हाला इथे दोन छोट्या का होईना पण कुर्ल्या तर मिळाल्यात. स्पृहाला आणि मला दोन तर कुर्ल्या मिळाल्यात. अजून भरतीचं पाणी भरपूर यायचं बाकी आहे. हे जरासंच पाणी आलेलं आहे, त्यामुळे छोट्या छोट्या कुर्ल्या मिळतात आम्हाला. जरा भरपूर पाणी आलं की मग मोठ्या मोठ्या चांगल्या पाण्याबरोबर कुर्ल्या येतात. इथे एक दुसरं एक जाळं मी ओढलं बाहेर, पण त्यातही आम्हाला काही मिळालं नाही आहे. आता मी जाळं पाण्यामध्ये टाकते बघा कसं कुर्ली पकडण्यासाठी. हे असं जा लांब जाळं जरा असं उडवायला लागतं आणि बरोबर ते खाली तळाला जाऊन बसायला लागतं जाळं. त्याच्यामध्ये काय अडकलं तर ते वरच्यावरच तरंगते जाळं. वरच्यावर जाळं जर तरंगलं तर मग कुर्ली खालून सगळा तिचा बांधलेला तो खाऊ खाऊन जाते आणि जाळ्यामध्ये येतच नाही. त्यामुळे जाळं अशा पद्धतीने टाकायला लाग लागतं की जे प्लेन खाली सरफेसला बसेल चिकटून जमिनीला, असं जाळं टाकायला लागतं. स्पृहाने दोन छोट्या कुर्ल्या मिळालेली पिशवी हातामध्ये घेतले आणि आता परतीच्या वाटायला लागलो आम्ही, कारण का आता रिटर्न चाललो आहे आम्ही. आता जाता आता परत जी पहिली झिली जी बघत आलो त्याच्यामध्ये काय आलं आहे का बघत जातोय आता.
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
घे.
अगं कुठे चालली, तिकडे ये.
हे पाहिजे पाहिजे.
मी नाही गेली ती, जाऊ दे.
बारीक छोटे चिप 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 छोटी गेली.
शानी पोरगी सोडलीस तू. कशाला सोड?
बघितलीस?
हो.
चिप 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 चिप.
हम्म.
खाडीच्या एरियातून बाहेर आलोय. अजून पाणी भरपूर यायचं बाकी आहे. पाणी मनासारखं आलेलं नाही, त्यामुळे कुर्ल्या पण मनासारख्या मिळालेल्या नाहीत. बाबा थांबणार आहेत आणि आम्ही घरी जायचा विचार करतोय आता.
कुठून जाणार तू?
उडी मारून.
इथून उडी मारून?
हा. हम्म.
उडी मारलीस की त्यातच पाय रुतून बसतील तुझे, माहिती आहे का तुला?
छी हा.
छी काय छी.
हाती नाही आला हवी आता.
हम्म?
हे जे समोर हिरवगार तुम्हाला भरलेलं हिरवळ दिसतंय ना, हे स झाडी पहिली नव्हती, पूर्ण खाडी रिकामी होती. आता हे हळूहळू झाडी वाढत चालली आणि ती पूर्ण बांधापर्यंत येऊन पोचले झाडी. इथे आम्ही पहिल्यांदा कुर्ली मासे खाडीमध्ये पकडायला यायचो, पूर्ण पाणी असायचं भरलेलं. आता ते पाणी नाही, नुसती झाडीच दिसते. समुद्राच्या पाण्याला भरती आली की भरतीचं पाणी का खाडीमध्ये घुसून खाड पूर्ण भरून या पन्हाळीमध्ये पाणी पूर्ण येते. या पन्हाळीमध्ये पाणी पूर्ण भरलेलं दिसलं की समजायचं भरतीच्या समुद्राच्या पाण्याला भरती चांगली आलेली आहे म्हणून. ऊन खूप झालंय, जवळजवळ दुपारचे बारा वाजले.
काय आहे हे? हे काय आहे माहिती आहे तुला?
कोरफड आहे.
हे कोरफड आहे. त्याने काय येतंय?
शेंबूड बाहेर येतो.
शेंबूड. कोणा आहे तुझ्या नाकातला?
नाही, ह्याच्या नाकातला.
त्याच्या नाकातला काय? बरं.
इथे जाता जाता आम्हाला बारीक आवळ्याचं झाड दिसले. बारीक आवळे पडलेले दिसले आहेत, जे आंबट गोड लागतात, छोटे छोटे आवळे. झाड पूर्ण भरले आवळ्याने आणि थोडे आवळे खाली पडलेले ते आम्ही जमवले त्यात खाण्यासाठी.
एक पडला, त्या पायात पडला. तो बघ, तो बघ. हा हा.
तो खराब झालेला आहे.
ते बघ मम्मा, आत पडले भरपूर.
कुठे आहे?
स्पृहाने पण खूप सारे आवळे जमवले. तर आता आम्ही घरी चाललो आहे. हा आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.